मित्रांनो, आपण आज चाललेलो आहे नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यातील अंकाई हा किल्ल्यावरती. अंकाई हा किल्ला मनमाडपासून अवघ्या 8 किलोमीटर अंतरावरती असणारा प्राचीन असा किल्ला आहे. यामध्ये गुफा, तटबंदी, मंदिर असं खूप काही आपल्यास पाहण्यास मिळणार आहे. ही असणारी गुफा, या किल्ल्यावरती दोन प्रकारच्या गुफा आहेत, बौद्ध जैन गुफा आणि ब्राह्मण गुफा. तर ही खाली असणारी जी आहे स्टार्टिंगला, ही प्रामुख्याने आपण या लेण्या पाहत आहोत. अशा प्रकारे ह्या लेण्या आहेत. मेन लेण्यापासून आपण पाहण्यास सुरुवात करत आहोत. अशा प्रकारची मोठीच्या मोठी पूर्णपणे कोरीव काम केलेली आणि खूप विस्तृत अशी गुहा आहेत, जैन गुहा आहेत ह्या. दुसरा दरवाजा आहे, ही तिसरी गुहा आहे. काही काही गुहा यामधील बंद करून ठेवलेल्या आहेत, पर्यटकांना जाण्यासाठी यामध्ये मनाई केलेली आहे. येथे चौथी गुहा खाली आणि वरती अशा दोन्ही असणारी गुहा आहे. ही पूर्ण किल्ला आणि गुहा, हे भगवान महावीर यांची मूर्ती आहे. तसेच काही मूर्त्यांची इथे तोडफोड केलेली आहे. हे या लेणीमध्ये जाण्यास परमिशन नाही आपल्याला. हा मेन दरवाजातून आपण बाहेर जाऊन दुसऱ्या लेणीमध्ये जाऊ. अशा प्रकारची और अजून एक तिसरी लेणी आहे. असे पुढे गेल्यानंतर खूप लेण्या पाहायला भेटतात. इथं वरती पण लेण्या आहेत. खूप जुन्या काळातील खूप मस्त असं बांधकाम, गुहा, मस्त असा सीन आहे हा. ही सर्वात लास्टची सर्वात मोठी गुहा, यामध्ये भगवान महावीर यांची मूर्ती पूर्णतः दिसत आहे. तसेच ही एक्सिमिन त्या देवीची एक देवी आहे, त्या देवीची मूर्ती आहे. ते बघून आपण आता मेन गडावरती जाण्यास सुरुवात करू. हा भला मोठा दिसणारा पहाड, त्यासोबत ही बंदिस्त पूर्णपणे मोठीच्या मोठी तटबंदी आणि समोर दिसणारा निसर्ग. हे गाव आहे. आपण जसं जसं जवळ जाईल तसं तसे स्ट्रेट अशी तटबंदी दिसत आहे.
गाव. आत्ता आपण वरती आलेलो आहोत. मेन दरवाज्यातून वरती आल्यानंतर इथे एक छोटीशी गुहा आहे. वरती अजून एक मोठा दरवाजा आहे. इथून दोन्हीकडे जाता येतं. हा इकडे साईडला एक दुसरा गड आहे. आणि हा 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 कसला हा निसर्ग. हा मेन दरवाजा आहे हा किल्ल्याचा. हा असा उंचच्या उंच किल्ला दिसतो जवळ आल्यानंतर. हा समोरचा भाग. आपण आता हे वरती चढायला सुरुवात करणार आहे. इथून वरती जायचं आहे. हे वरती आल्यानंतर एक ब्राह्मण लेण्या आहेत. ब्राह्मण लेण्या थोडंसं आत गेल्यानंतर आपल्याला व्यवस्थित पाहता येतील. पाणी साचलेलं थोडंसं आहे यामध्ये. हां, जय विजय हे असे दोन द्वारपाल असणार आहेत इथे. आणि आतमध्ये एक शंकराची पिंड आहे, शंकराची मूर्ती आहे. यामधून अशा प्रकारची एक गुफा आहे. त्यानंतर आपण वरती चढतो. अशा प्रकारे खूप उंच असं स्ट्रीट चढण आहे ते. अशा प्रकारचा उंचच्या उंच खाली दिसणारा नजारा. इथे एक आणखीन एक गुफा आहे, पण ती बंद आहे. दुसऱ्या गुफा थोडेसे जुने असल्यामुळे तिथे कोण जात नाही बहुतेक. आता आपण आलेलो आहोत अगस्ती ऋषींचं आश्रम. इथे एक मंदिर आहे अगस्त्य ऋषींचं. इथे श्रावणातल्या सोमवारी खूप मोठी यात्रा भरते. बाहेर एक शंकराची पिंड आहे, हनुमान मंदिर आहे, श्रीराम सीताचं मंदिर आहे. मंदिरातून पुढे आल्यानंतर आपल्याला असे 1, 2, 3 तलाव दिसतात. राणीकुंड आणि कोणता कुंड आहे? शिवतळे, असं 2-3 हे आहेत. मोठं वरती एक पठारासारखा भाग आहे, त्यामध्ये मस्त गाई चरत आहेत. हा वरचा सेंटरवरती मंदिर एक आहे, अजून एक वरती जायचं आहे आपल्याला. हे एक तलाव आहे आणि हा समोर दिसणारा राजवाडा आहे, जो पडलेला आहे. राजवाडा आतमध्ये अजून बहुतेक पडलेला आहे. आम्ही आता तिकडं जात आहे. इथे एक समोर माकड बसलंय. ते समोर अंकाईचा डोंगर दिसते. हा पैशाचं झाड आहे. या झाडाला सर्व लोकांनी पैसे टोकून ठेवल्यात आणि त्यातून मन्नत मागतात. पूर्वीच्या काळाचे काय काय का असेल त्यानुसार खूप असे पैसे टोकून ठेवलेले आहेत त्या झाडांना. आणि हे समोर अंगठ्याच्या बोटासारखं दिसणारा अंकाई, टंकाई म्हटलं जातं. मला माहीत नाही एक्झॅक्ट कशासाठी टंकाई. हा किल्ल्यावरती असणारा राजवाड्याचा भाग आहे.
यामध्ये एक मस्जिद आहे. राजवाडा पूर्ण पडलेला असून त्यामध्ये आत मध्यभागी एक तलाव होता. ही गडावरून दिसणारं येवला साईडचं गाव. यामध्ये रेल्वे स्टेशन, रेल्वेचा रोड दिसते. ही पठार आहेत. मस्त गाई चरत आहेत वरती. आपण आता वरती जाणार आहे सेंट्रलवरती. आणि वरून दिसणारा किल्ल्याचा नजारा. किल्ल्याची भक्कम अशी तटबंदी. किल्ला दोन भागामध्ये आहे. एक वरून खाली जिथून वरती चढायला सुरुवात होते तो भाग अशा प्रकारचा दिसतो. हा किल्ला पूर्णपणे आपण सर्व पाहून आत्ता उतरण्यास सुरुवात करत आहोत. अशा प्रकारे उतरण्यासाठी एक दोरी बांधलेली आहे जी धरून आपण उतरणार आहोत. Thank you.